धनंजय मुंडे आणि जरांगे पाटील यांच्या वादामध्ये आता एक पुरावा समोर आला आहे. थेट एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि या व्हिडिओमध्ये सत्य काय ते समोर आलं आहे. थेट मनोज जरांगे यांना मारण्याची सुपारी धनंजय मुंडेनेच दिली असा कबूलनामा या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. जरांगे पाटलांनी आज नार्को टेस्ट माझी सर्वात आधी करा असा अर्ज देखील केला आहे. तर मात्र आता धनंजय मुंडे यांच्या अडचणी चांगल्याच वाढल्या असून एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला, जो जरांगे पाटलांनी सांगितलं होतं तसाच आता एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. हाच तो व्हिडिओ आहे. एकदा या व्हिडिओमध्ये काय घडलं तुम्ही देखील ते पहा.
धनंजय मुंडे
धनंजय मुंडे डायरेक्ट जवळ कसं गेला डायरेक्ट? हा अमोल खुने डायरेक्ट कसं गेला जवळ धनंजय मुंडेच्या?
काय ते अगोदरच
चार मधला आहे त्यो, चार आरोपी मधला आहे त्यो.
तुम्हाला बोलले
जवळच आहेत ना त्यो.
मामा
हिट मधला आहे ना त्यो.
परत सांगतो, माझे आणि धनंजय मुंडे ते वेगळ्या बाजूला अँगल राहिला. मी त्याच्याकडे दुसऱ्या गोष्टीसाठी गेलो. मी तिथं अमोल खुने ते पाहिले. इथं परळीतले रती महाराज ते त्याच्या जवळचे व्यक्तीला ठेवले त्यांनी आणि ह्या रूम मध्ये गेला. मग त्या रूम मध्ये ते पंचवीस मिनिटं बोलत बसले. मग एकटा अमोल खुने आणि तो कांचन आला बाहेर, ते गाडीत जाऊन बसले.
ते बीडचं आहे ते.
कोण आहे?
ते बीडचं आहे, बीडचं पोरगं आहे ते.
कोण आहे? काय कॅरेक्टर?
नाही विषयात नाही का? धनंजय मुंडे
धनंजय मुंडे डायरेक्ट जवळ कसं गेला डायरेक्ट? हा अमोल खुने डायरेक्ट कसं गेला जवळ धनंजय मुंडेच्या?
काय ते अगोदरच
चार मधला आहे त्यो, चार आरोपी मधला आहे त्यो.
तुम्हाला बोलले
जवळच आहेत ना त्यो.
मामा
हिट मधला आहे ना त्यो.
परत सांगतो, माझे आणि धनंजय मुंडे ते वेगळ्या बाजूला अँगल राहिला. मी त्याच्याकडे दुसऱ्या गोष्टीसाठी गेलो. मी तिथं अमोल खुने ते पाहिले. इथं परळीतले रती महाराज ते त्याच्या जवळचे व्यक्तीला ठेवले त्यांनी आणि ह्या रूम मध्ये गेला. मग त्या रूम मध्ये ते पंचवीस मिनिटं बोलत बसले. मग एकटा अमोल खुने आणि तो कांचन आला बाहेर, ते गाडीत जाऊन बसले.
ते बीडचं आहे ते.
कोण आहे?
ते बीडचं आहे, बीडचं पोरगं आहे ते.
कोण आहे? काय कॅरेक्टर?
नाही.
तर मंडळी असा हा व्हिडिओ होता. या व्हिडिओमध्ये मनोज जरांगे पाटलांना मारण्याची सुपारी आणि धनंजय मुंडे यांच्या दोघांमध्ये जो व्हिडिओ चर्चा झाली तो व्हिडिओ होता. तर मंडळी तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ व्हायरल आणि शेअर नक्की करा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.